नाव काय रे सरपंच साहेब? साईडला आहे, चला. आणि त्याच्यावर झाकलं कसं?
म्हणजे आत कॅन होता वरचा टाकलेला, त्यात जाऊन शिरल्यावर वरनं पाटे.
हा, लय भारी काम केलं.
ते आमच्या ताय आमच्या ताई धाडशी गेलंय.
त्यांनीच झाकला असणार आहे. त्या तिथंच आहे ते.
हो हो, ही कॅन होता, ह्यो कॅन पण त्यांनीच खोललाय, उघडून टाकलाय.
अरे बापरे, मस्तच काम केलं.
पुढं काय करायचं?
आणि मित्रांनो, झाकून ठेवलेलं आहे. आणि आज जादा भरपूर कॉल असल्यामुळं मळंगावचे सरपंच साहेब आहेत. मला फोन कोणी केलता भैया? तुम्ही. आणि सरांचं धन्यवाद आहे, त्यांनी त्याला न मारता एक नंबर छान सिक्युरिटी घेतली. मी पंचवीस किलोमीटर होतो तरी पण मी निवांत येऊ शकलो. जरा तुमचे फोन आले नाहीत की विश्वास आहे मी येणारच. आणि आज श्रद्धा नसल्यामुळं म्हैसूरला कॉलचं प्रमाण कवठेमहांकाळ तालुक्यात वाढले. आजच वाढलेत साप, आजच साप वाढलेत, म्हणजे कॉल जादा वाढलेत. मला वाटतं आठ नऊ साप झाले सकाळ धरून. मग किती पळणार सांगावं, एकटा पळा. हे तर जवळ ये खाली माझ्या. आणि मित्रांनो, सुंदर असा नाग आहे, छान असा नाग आहे.
काय होत नाही सोडा तुमचं. हो.
कोबरा विषारी नाग येतो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं.
अहो काकी, तुम्ही असं करा.
आणि असं आल्यामुळं हा साप रेस्क्यू करावा लागलेला आहे. आणि तो साप वर आला नसता, तुम्ही झाकला ना, तो गेलाच कसा त्याच्यात.
आम्ही दोघी जण होतो इथं.
हा, ते आलं त्याच्यात गेलच.
नाही, घरात चालला होता.
हा,
आम्ही जर असं असं केल्यानंतर त्यात जाऊन, मी तिथं जाऊन उभारल्यानंतर त्यातच गेला तिकडे जायला.
बसला. मग तो खाली गेला, पण त्याला वर यायला लय त्रास झाला असता, तो येऊ शकला नसता.
कॅन होता तो पालथा घातलेला त्याच्या खाली जाऊन.
एक सापांच्या जातीत एक साप आहे बिनविषारी कवड्या, तो सरळ भिंतीवर चढतोय. अन्यथा विषारी सापांना शक्यतो असं चढण चढता येत नाही. आणि नागच आहे, अगदी न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नागच आहे. बघा ना जवळ येऊन, काय अडचण नाही. मी असल्यावर काय तुमच्याकडे येणार नाही. बघा ना, जाऊ शकतोय का नाही जाणार तो.
नाही, त्यांना वर चढा येत नाही म्हणते तो.
आणि मी किती दाखव.
इकडं इकडं माझा मोबाईल.
मगाशी हा मगाशी
अरे तुझ्या अंगावर येतोय का? ये इथं,
कॅन काढायला कोण जायना.
मी येऊन देईल का तुझ्याकडे भैया साप?
वर दाखवत होता आणि आपल्याला मैदानाला घेऊन. शिका जरा कृष्णा.
पडी कसं काढते?
तो येतोय का बघा ना तुम्ही ट्राय करून. त्याला एवढा पळालाय,
वर येत नाही जण.
त्याला वर यायला येतंय का?
नाही, याला देत नाही.
यायला येत नाही. तो व्यवस्थित सुरक्षित पडलाय अगदी.
हे लय जवळ येऊ नका.
ते म्हण नाही, याला देत नाही.
हो, त्याला ग्रीप दिली तरी पण तो येऊ नाही शकत.
ए बाय, इकडं हो, इकडं हो. बारकी गँग होय.
तिकडे डोक्याला लागायची बाबा सर.
बारक्या मग पडलाच का नाही?
स्नॅपी नाही.
करा. ए, व्हिडिओ कर.
किती बघ, स्टिक मधनं सुद्धा पळतोय.
माग लागलाय सारखा.
त्याला त्या ताईने व्यवस्थितच नेला.
धरले धरले जाऊ दे.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा नाग साप आणि न्यूरोटॉक्सिक विष येते अशा सापामध्ये.
नाग आहे.
असा साप जरी चावला तर माणसाचा पाया पडून काय करता याला. आणि याच्यापासून खरंच काही धोका नाहीये. लोकांना वाटतंय की हा साप जाणीवपूर्वक येऊन चावतोय, याला डिवचलं, याच्यावर पायी पडला तरच असे साप चावतात. त्याला भरणी एक द्या. काय
हो भरणी आहे का वहिनी?
नाही तोंड बघितलं कळतं त्याचं काय जात आहे.
भरणी एक द्या. भरणी आणा मोकळी.
हा नाग आहे हे कळलं तुम्हाला, आणि तो अशा ठिकाणी जाऊन पडला की नाही. आणि एक सर्पमित्र असल्यामुळं त्याचं लक्षात येतंय सर कसा हँडल करायचा याला.
व्हिडिओ चालू आहे. चालू झाला.
लय असा मोठा तुम्हाला वाटला ना, नाही आहे तसा. कसं असतंय माहिती आहे, सापांचा धोका वाटला तरच तो फन काढतोय ना.
मोबाईल पण पण क्या
आकडा आहे माझा.
खाली बस बाळा,
साप वाटतोय असा.
वाटतोय तो पण नाही. बघा किती जंप करतोय बघा, ते ते इथंच राहिलेलं आहे. भरणी आणा कसली पण असून दे,
वडिलांच्या गळ्यात घालून साप काढला आणि आमच्या वडिलांचा सकाळपासून ऍक्सिडेंट झाला.
कसं थोडी पसरते बघ.
चांगला छान पडला आता व्यवस्थित, त्याला जाता येत नव्हतं आणि समाधान वाटलं. आता माझा गुडघा हलालाय, तसं पुंगी हल्ली की तुम्हाला वाटतंय ना तो पुंगीकडे बघतोय, तो कसा दणका देतोय. हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय.
अरे चावल की,
तुमच्या लक्षात आलं? त्याला आता धोका वाटालाय, माझा गुडघा हलालाय,
चावल की.
काढकी.
हलायचा बंद झाला की तो त्याला येऊन बाईट करणार नाही. इकडं हलाल तर इकडं जाणार. म्हणजे कळलं पाहिजे याला, सजीव निर्जीव काहीच कळत नाही ना सापाला.
बुळूक पाडा त्याला, बुळूक पाडा.
हा ना, आधी घालूया ना.
भरणी दे.
ए बुळूक पाडू दे.
बरणी घ्या, असून द्या. हा द्या, असून बाद झालं दीदी.
चांगली आहे ना भरणी?
काय चालू
हा मग आता तो पण चांगला.
मरणार नाही का भाऊ?
कसं मरणार दीदी,
ते निवांत पुढे सोडते.
नाही, त्याला तेवढी हवा मिळाली तो पण हे करणार.
जंगलात सोडतोय.
थांबा की जरा.
पोल बिल पाडणार आहे ना मोळ्यानं मोळ्यानं.
कसं लावायचं टोपण? बघ की आता कसं लावायचं.
I I I I.
कोण पडत आणि भैया व्हिडिओ घर मालकांचं नाव काय भैया?
वसंत बसले.
Vasant Tukaram Bhosale.
Vasant Tukaram Bhosale, राहणार मळंगाव, यांच्या मानवी वस्तीमध्ये साप आलेला होता.
व्हिडिओ चालू आहे.
आणि खरंच यांचं अभिनंदन करावं की त्याला न मारता त्याला व्यवस्थित आणि सुरक्षित सर्पमित्राला बोलवून त्याचे प्राण वाचवलेले आहेत. आणि मळंगावमध्ये याआधीही भरपूर प्रमाणात साप वाचवलेले आहेत. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते, असा साप चावला तर कोणाचाही मृत्यू होत नाही. हा विषारी चार सापापैकी भारतातल्या विषारी नाग नावाने ओळखणारा, अंडी घालणारा आणि असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक वेनम नावाची जी मित्रांनो लस आहे ती लस तब्बल तुम्हाला तासात दीड तासात जरी जाऊन मिळली तर काही धोका होत नाही. आणि कोणी अशा सापांना मारू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा. मळणगावच्या नागरिकांना शतशः अनेकदा अभिनंदन करतो. तुम्हीच वाचवलं नाही, तुम्हीच मारला असताना मारायचं म्हणल्यावर.
कशात होतं?
आला असती. आला असती.